तिकडून यायचे. एक दिवशी म्हणले, कुठं रे महाराज? म्हणले आंध्रापुरीचे. झाले ओळख. आणि योगायोगाने पोळा आला जवळ, पोळा दोन चार दिवसावर. आणि मग आमची जास्त घसट झाली. त्यांच्याजवळ बी काही नसायचं आणि माझ्याजवळही काही नसायचं. मग महाराज दिवसभर एका सावकारच्या दारात नानांनी बसलो पैसे काढण्यासाठी. पण ते सावकार काही आम्हाला पावला नाही. निराश होऊन घरी आलो. घरी आल्याच्या नंतर आमच्या पत्नीने सांगितलं, आपल्या चार लेकराचे तुटके फुटके ते कानातलं पायातलं ते दागिने इथं चांदीचे काही सोन्याचे काही ते मोडा आणि नानाचा आपला पोळा साजरा करा. मग नानाने आम्ही आमच्या लेकराचे ठेवून दिलेले दागिने मोडले, त्यांचा आमचा पोळा साजरा केला. मग बरेच दिवस पोळ्याला आम्ही नानाच्या इथंच जेवत होतो. आणि मग नानाचे ना आमची एवढी घसट, माझी लईच गरिबी असल्यामुळं मी सप्ताहाला सात दिवस राहायचो महाराज तिकडं, लेकरं लहान लहान. आबीने आबीने घरी जायचं, घरी काय कमी ते बघायचं, डाळ तांदूळ गहू ज्वारी. शेवटपर्यंत आबीने दखल घेतली आणि शेवटपर्यंत पुरवठा केला. म्हणून नानाचे आबीचे उपकार माझ्यावर खूप आहेत महाराज, फिटणार नाहीत. आणि त्यांनी परमार्थ साधना दाखवली आणि त्यांच्यामुळं आपल्या सगळ्यांना आठ दिवसपर्यंत परमार्थ साधना घडली. आता इथं एक एक रत्न आहे महाराज, रत्न. कोणी गायक आहे, कोणी वादक आहे, कोणी कीर्तनकार आहे, कोणी पुराणकार आहे, कोणी भगवत भक्त आहे, कोणी मोठ्या पदावरचे, सगळे माझे मायबाप. त्यांचं कोणाचं नाव घेतलं नाही, पण आपण सगळ्यांनी मिळून केलेली सेवा आता आपण ज्यांच्या नावाने सेवा केली ती त्यांना पोहोचणारच आहे. आणि तुमचं जसं कल्याण झालं तसं आमचंही कल्याण व्हावं, आम्ही बी तुमच्या मार्गाने यायला लागलो अशी परमेश्वराला साधू संतांना विनंती करू आणि थांबू मनाचा.
श्री हरिभक्तीपरायण जिजा स्वामी जिजा त्यांना साथ करतील नारायण महाराज.